महिला मंडळ, मला हिला बघून माझं बालपण आठवायला लागलंय. मी अशीच होती. मी हिच्यासाठी, या दोघीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरी. कसा देव वेडा झाला. पोरी, हे फुलं गोळा करा बरं इकडे. पहा कशी नवला शिव अवतारी तुझी पार्वती, तीच ही बानुबा. आहा! हो द्या, येळकोट, येळकोट! सदानंदाचा. कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
चला. आहा! वा वा! हो, जाऊन चंदनापुराला पाहतो या बानूच्या घराला.
पाहतो या बानूच्या घराला, पाहतो या बानूच्या घराला.
भुरळ पडली, वेडा झाला, देव भुलून कसा गेला.
देव भुलून कसा गेला, देव भुलून कसा गेला.
होता तिचा पण झाला पूर्ण तो धरून, तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन, खंडोबाची कारभारीन. महिला मंडळ, मला हिला बघून माझं बालपण आठवायला लागलंय. मी अशीच होती. मी हिच्यासाठी, या दोघीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. वाजल्या बर का टाळ्या, आता शिक टाळ्या वाजल्या. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू.
धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
बानूला ठेवून मनात, जागून या दिन रात.
जागून या दिन रात, जागून या दिन रात.
राहून साऱ्या धनगरात, का तुया ताटामध्ये भात.
का तुया ताटामध्ये भात, का तुया ताटामध्ये भात.
याच होता मनी दिला वचनात गुंतुनी, म्हणे होता मी तुझा धनी, जाणार तरी जिंकून खंडोबाची कारभारीन, कारभारीन, कारभारीन. बारीक झालं पाहिजे. झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची, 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 खंडोबाची. आहा! आता डान्स कसा झाला पाहिजे? इचू चावल्यावानी. हा, फास्ट. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन झाली बानू.
हो, हो. तू नग म्हणली ना मला आधी. म्या म्हणलं चल ना नाचाय, म्हणते नको बाई मला. मग काऊन आली आमच्यामध्ये आता? ठेवा पूर्व पुण्याईचा.
ठेवा पूर्व पुण्याईचा, ठेवा पूर्व
ए योग जीवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा.
देव खंडोबा नावाचा, देव खंडोबा नावाचा.
तोच आदिनाथ, त्यांनी लावली जगिरीत, तिचा आली कलियुगात, सांगी साऱ्याला चंदन, खंडोबाची कारभारीन, कारभारीन. सगळा सत्यानाश केला. इतकी इतकी गडबड आहे कारभारी व्हायची. म्हणलं कारभारी मग झाली बांधणगिरी नाही बंद. तीच होणार आहे, दुसरं कोण होणार आहे? काय नाव? नागनाथ लोंढे, 200 रुपयाचे बक्षीस आहे. बघा, एक कडवं. आता यानंतर कोणी फरमाईश करू नये. आणि माणसाला सवय असावी, कार्यक्रम सुरुवात झाला की बक्षीस सोडलं पाहिजे. कार्यक्रमाच्या शेवटला जर सोडलं, तुम्हाला वाटतं कार्यक्रम वाढेल, पण वाढणार नाही. ही बट्टूभाऊचा कार्यक्रम म्हणून इतका उशीर केला, मला माफ करा. यानंतर फक्त वारंवार असे दोन पद होतील. कार्यक्रमाची सांगता. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीन
आ
झाली बानू धनगरीन.
ओ.
खंडोबाची कारभारीन
आ.
झाली बानू.